नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण पाहतो निफ्टी बँक निफ्टीसाठी विश्लेषण आणि त्याचबरोबर काही स्टॉकचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. Nifty all time high definitely म्हटलं होतं बघायला मिळणार आहे आणि आज बघायला मिळालेला आहे. एक चांगला ऑल टाइम हायला निफ्टी गेलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि ऑल टाइम हाय अजून तरी म्हणू शकत नाही पूर्ण झालाय, पण ऑल टाइम हायच्या आसपास गेलेला आहे. आता नवीन ऑल टाइम हाय बघायला मिळतोय का थोडंफार इथून रिजेक्शन येते, ते आपल्याला आता बघणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय की 16 ऑगस्ट पासून ते अक्षरशः आपण म्हणू शकतो 26 ऑगस्ट पर्यंत जो एक सूर मार्केटने धरला होता एक ट्रेंडिंगचा, तो व्यवस्थित त्यांनी आज बरोबर एक पार पाडलेला लक्षात असू द्या. सो आजच्या कॅन्डलचा लो महत्वाचा आहे, त्याचबरोबर हा हाय सुद्धा महत्वाचा आहे, जो आधीचा आहे, जो ऑल टाइम आहे. ठीक आहे, तिथून थेट 15 मिनिटावरती जाऊया. आता 15 मिनिटावरती आल्यानंतर आपल्याला समजेल की मार्केट ज्या सकाळी ओपन झालं या रेंजच्या आसपास एक त्याच्यानंतर वरच्या दिशेने पुश करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या कॅन्डलचा हाय तुटला असता, तिथे जर तुम्ही बाय केला असतात ना तरी चांगली मुवमेंट तुम्हाला एक हाती बघायला मिळाली होती, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर ही एक रेंज आपण ऍड करूया, इथून खाली येताना ही एक रेंज ऍड करूया आणि तिथून परत खाली येताना एक जवळपास रेंज आपण ह्या लेवलच्या आसपास एक छोटीशी ऍड करूया. ओके, त्याचबरोबर ही आपली जी साईड याच्या आधी होतं मार्केट ती लेवल ऑलरेडी आहेच. ठीक आहे, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली थोडीफार आता करंटमध्ये ही अशी आपण ऍड करून घ्यावी. ओके, कारण थोडंफार कसं आहे, ही जे ट्रेंडिंग मार्केट जे आहे ते सरळ पद्धतीचं आहे, जवळपास आपण काढू शकतो ह्या जवळपास ह्या रेंजच्या आसपास असं, हे लक्षात असू द्या. त्यावेळी अशी सुद्धा काढू शकतो किंवा आता अशी, आता करंटची अशी आपण इथून जर खाली आलं तर डेफिनेटली अशी सुद्धा आपण काढू शकतो. ओके, आता ट्रेड कसा, सर्वात महत्वाचं म्हणजे मार्केट ओपनिंग वरती अवलंबून आहे. आता करंटली ऑल टाइम हायच्या आसपास पोहोचलेलाच आहे मार्केट. उद्या गॅप अप ओपन होणं एक्सपेक्टेड आहे का? डेफिनेटली येस, एक्सपेक्टेड आहे. गॅप अप ओपन होऊन जर मार्केट 25,080च्या वरती होल्ड करून जात असेल तर सरळ तुम्ही बाय करू शकता. कॉल ऑप्शन जो आहे हा बाय करू शकता आणि वरच्या दिशेने एक चांगली मोमेंटम आपण एक्सपेक्ट करू शकतो. परंतु होल्ड केलं नाही, डेफिनेटली मार्केट होल्ड नाही केलं ना 25,080च्या वरती कुठेतरी, मग खाली थोडंफार येण्याचा प्रयत्न करा, मग थोडंफार पुट बाय करून 30-35 पॉईंट तुम्ही काढण्याचा प्रयत्न करू शकता विरोधी दिशेने, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर आपण प्रॉफिट बुकिंगला सेल कुठे करू शकतो? रेंज आपली असणार की 24,950च्या खाली मार्केट होल्ड करताच तुम्ही पीई बाय करून पुट ऑप्शन बाय करून थोडाफार हे लेवल पर्यंत घेण्याचा प्रयत्न करू शकता. कारण का एक मुवमेंट नंतर थोडाफार आपल्याला काय एक्सपेक्टन्सी असते, एक एक्सपेक्ट आपण असं करतो की मार्केट जे आहे थोडाफार पुलबॅक मध्ये येईल, थोडाफार प्रॉफिट बुकिंग मध्ये येईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टी जो आहे हायला पोहोचलेला आहे. जर बँक निफ्टीने जवळपास साथ दिली, एक चांगली ट्रेंडिंग मोमेंटम दिली तर डेफिनेटली निफ्टी जी आहे अजून एक नवीन ऑल टाइम हाय बनवताना बघायला मिळू शकेल, आपल्याला बघायला मिळू शकेल. जसं मी म्हटलं होतं, कधी म्हटलं होतं बघा, आपली वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये जसं म्हटलं होतं, सेम टू सेम विषय आपल्याला बघायला मिळू शकतो. ठीक आहे, थेट जाऊया निफ्टी बँककडे. निफ्टी बँकचा विचार केला तर बँक निफ्टी टोटल आता होल्डच करायचा प्रयत्न करते. कशावरती? 51,100च्या वरती. ठीक आहे, एक ट्रेंड लाईन होती, ही ट्रेंड लाईन तोडण्याचा प्रयत्न केला होता मार्केटने. जर डेली टाइम फ्रेम वरती आलो तर ट्रेंड लाईन कोणती आहे बघा, व्यवस्थित काढायचं म्हटलं तर ट्रेंड लाईन आपली ही आहे, हे लक्षात असू द्या. ही ट्रेंड लाईन आता तोडण्याचा प्रयत्न केला होता, पण ब्रेक झालाय का? खरं तर नाही. आजच्या कॅन्डलचा आकार बघताच काय वाटतं तुम्हाला? ओपन झाली, तेजी आली, त्याच्यानंतर परत सेलिंग आली, जवळपास काय एक रिजेक्शन मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळाले, हे लक्षात असू द्या. सो ट्रेंड लाईन वरती होल्ड करणं सगळ्यात महत्वाचं आहे, हे लक्षात असू द्या. आजच्या कॅन्डलचा हाय आणि आजच्या कॅन्डलचा लो आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे, तर आपल्याला एक चांगली मुवमेंट जी आहे निफ्टी जवळपास बँक निफ्टी 51,600 ते 51,800 पर्यंत एक देईल, हे लक्षात असू द्या. इथून थेट जर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमला आता 15 मिनिटावरती आल्यानंतर लक्षात घ्या, एक चांगलं निफ्टी बँक आता करंटमध्ये हायर हायज आणि हायर लोज बनवताना जाताना बघा एक बघायला मिळते. प्रॉपर आपण म्हणू शकतो डेफिनेशन आहे कसली, एक व्यवस्थित ट्रेंडिंग मार्केटची. त्याचबरोबर ह्या ज्या लेवल्स आहेत त्या आपण ऍड करून घ्या. ओके, आता इथून मार्केट इथून खाली येताना लक्षात घ्या, ही एक लेवल महत्वाची आहे आता करंटमध्ये 50,900ची, आणि आता करंटमध्ये मार्केट होल्ड करते ते म्हणजे कशावरती, 51,000 वरती, हे तुम्ही लक्षात घ्या. 50,900 50,800 ची कालच्या ज्या आधीच्या लेवल्स होत्या त्याच रेंजेस आहेत. आता सर्वात महत्वाचं म्हणजे निफ्टी बँक वरती जाऊन जवळपास हाय तुटल्यानंतर मोमेंटम एक्सपेक्ट आहे का? डेफिनेटली येस. आणि ती मोमेंटम कुठपर्यंत, आधीचा स्विंग आहे आपला हाय, मग जवळपास 50,600 जे आता करंटमध्ये मी म्हटलं होतं ना टार्गेट आपल्याला एक्सपेक्ट आहे, ते टार्गेट आपण पकडू शकतो, हे लक्षात असू द्या. सो आता बँक निफ्टीचं म्हटलं तर ओपनिंग वरती अवलंबून आहे कसं ओपनिंग होते. आता त्याआधी जवळपास जर ओपन ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन झाला आणि इथून थेट निघायचं म्हटलं तर परत एकदा ही लेवल तोडून परत ही लेवल तोडण्याचा तो विचार मार्केट डेफिनेटली करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुट लगेच बाय करायचं का? डेफिनेटली नाही. जोपर्यंत हा स्विंग लो जो आहे जवळपास आजचा लो हा आहे, पण त्याच्यानंतर जो हा जवळपास इथून तुटून जर गेल्यावरती सपोर्ट घेऊन 51,050च्या वरती, जोपर्यंत मार्केट ह्या लेवलच्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपण पुट ऑप्शन बाय करायचा विचार करू शकत नाही. आपण या रेंजमध्ये थांबला तर डेफिनेटली मार्केट थोडाफार साईडवेज राहू शकतो, व्होलाटाईल राहू शकतो आणि तिथे तुम्ही जवळपास छोटे छोटे पुट ऑप्शन बाय करून एक छोटे छोटे एक स्कॅल्प टाईपला ट्रेड घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. त्याचबरोबर मार्केट आता करंटमध्ये अशी एक ट्रेंड लाईन काढा, अशी लेवल्स जर हाय तोडून जात असेल तर 51,250च्या वरती डेफिनेटली आपण बाय करू शकतो. पहिलं टार्गेट हे घ्या, पण सेफ झोनला करायचं असेल तर 51,300 ही आपली कॉल बाईंगची एक पोझिशन असणार, एक चांगली वरच्या दिशेने मोमेंटम आहे एक घेण्यासाठीची, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर जोपर्यंत ह्याच्या खाली टिकत नाही मी म्हटलं जातं तोपर्यंत आपण सेल करायचंच नाहीये, ते म्हणजे 51,600 किंवा आपण सॉरी 51,060 किंवा 51,50 खाली. मेन आता करंटसाठी जो सपोर्ट आहे तो 51,000 आहे, त्यानंतर 50,900 आणि सगळ्यात मोठा सपोर्ट जो करंटमध्ये आहे तो 50,800 चा निफ्टी बँकचा विचार केला.
ओके, त्याचबरोबर आपण जरा काही स्टॉकच्या अनालिसिसकडे. स्टॉकचा विचार केला तर लक्षात घ्या मार्केट सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याचबरोबर काही बँक्स आपण बघितल्या होत्या, त्यात ऍक्सिस बँक ने काय जवळपास एक मुवमेंट जी आहे हे आपली जी कालचा जो ट्रेड दिला होता ते काय मुवमेंट त्यांनी एक जवळपास ब्रेकआउट दिलेला नाही, हे लक्षात घ्या. थोडीफार इनडिसिजन टाईप कॅन्डल झालेली आहे. लक्षात घ्या, हाय तुटत असेल ह्याच कॅन्डलचा तर 1176च्या वरती बाय करू शकता किंवा होल्ड करून जायचं असेल स्विंगसाठी वगैरे कालची लेवल जी म्हणजे वीकली अनालिसिसची व्हिडिओ जी ज्या लेवल्स दिल्या होत्या त्याच लेवलला तुम्ही एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता. इंडस बँकचा विचार केला तर मार्केट रिजेक्शन घेतात करंटमध्ये 1395च्या आसपास आणि टोटल ओव्हरऑल म्हटलं तर लक्षात घ्या गेल्या 3 दिवस आपण म्हणू शकतो मार्केट 1380च्या वरती होल्ड करण्याचा हा स्टॉक विचार करतोय किंवा वाट बघतोय आपण म्हणू शकतो. याच्यावरती जसं होल्ड करेल तशी आपल्याला एक मुवमेंट एक्सपेक्ट आहे 1400च्या वरती. त्यामुळे 1395च्या वरती जसं होल्ड करेल डेफिनेटली तुम्हाला वरच्या दिशेने मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते इंट्राडेसाठी सुद्धा. त्याचबरोबर आपण जाते म्हणजे TVS Motors. TVS नी आता म्हटलं होतं मी थोडंफार ह्या लेवलच्या खाली होल्ड करायचं डेफिनेटली पुट बाय करू शकता आपण काय थोडाफार म्हणू शकतो इथे सपोर्ट घेऊनच बाउन्स बॅक झालाय. आता इंट्राडेचा लेवल म्हणत असाल तर 2794च्या वरती बाय करू शकता किंवा सेफ झोन मध्ये करायचं असेल 2822 किंवा 21च्या वरती एक बाय करू शकता. त्याचवरती जर आपण ICICI bank, आता ICICI bank म्हटलं तर actually one of the best movement. काल मी सांगितलं होतं अनालिसिस ब्रेकआउट आहे, आजची मोमेंटम कंटिन्युअस झालेली आहे, एक चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. आता कंटिन्युटी जर या मुवमेंटमध्ये असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो हा शेअर. कुठे बाय करायचा आहे? 1217च्या वरती बाय करा, इंट्राडेसाठी लेवल आपली तीच असणार आहे. बी सॉफ्ट बिर्लाचं म्हटलं तर लक्षात घ्या ब्रेकआउटला स्टॉक आहे आणि ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे. 639च्या वरती बिंदास बाय करू शकता वरच्या इंट्राडेसाठी मुवमेंट, स्विंगसाठी सुद्धा चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याचबरोबर अपोलो हॉस्पिटल्स, ठीक आहे, इथे सपोर्ट घेऊन हा बाउन्स बॅक झालाय. सो तेजी एक्सपेक्टेड आहे, डेफिनेटली येस तेजी एक्सपेक्टेड आहे. सो रेंज कुठे असणार आहे? 6898च्या वरती तुम्ही बाय करू शकता. त्याचबरोबर अशोक लेलँड थोडाफार इनडिसिजनच झालेला आहे. कोरोमंडल, ओके. त्याच्यानंतर आपण जा टाटा मोटर्स, काय म्हणताय बघूया टाटा, ठीक आहे. म्हणजे त्याच्यानंतर आपण थेट जा डिक्सॉन, डिक्सॉन इनडिसिजन झाला टॉपला 13,393, लो तुटला बिंदास सेल करा, हे लक्षात घ्या, आणि हाय तुटला तर बिंदास बाय करा, हे लक्षात घ्या. समजलाय का स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? लाईक कमी आहे, शेअर कमी आहे, सबस्क्राईब कमी आहे, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची मित्रांनो. सगळं करा, लाईक कमी, चॅनल सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. ओके, धन्यवाद.